The cat अहिल्यानगर शहर शिवसेनेच्या वतीने जसं की अध्यक्ष आहेत सचिन जाधव साहेब यांनी या स्पर्धेला एक मोठा वेटेज आणून दिला उपमुख्यमंत्री चषक दोन हजार पंचवीस या स्पर्धेचं आयोजन येत्या अठरा आणि एकोणावीस जानेवारीला अहिल्यानगर शहरातील भव्य स्टेडियम असणाऱ्या वाडिया पार्क स्टेडियम या ठिकाणी करण्यात येणार आहे रिपब्लिक कप कराटे स्पर्धा मागच्या वर्षी झाली होती पण या वर्षी त्याला एक भव्य स्वरूप प्राप्त झालेलं आहे शिवसेनेच्या सहकार्याने या ठिकाणी आपण अठरा आणि एकोणीस जानेवारीला या भव्य स्पर्धेचं आयोजन जवळपास देशातील पंधरा राज्यातील आठशे तीस खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत आणि महाराष्ट्र संघ संघ हा सगळ्यात यामध्ये शकेल मागच्या वर्षी या ज्या महाराष्ट्र संघाने विजेतेपद होतं गुजरात आणि कर्नाटक हे द्वितीय आणि तृतीय स्थानी राहिलं होतं यावर्षी देखील हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे की महाराष्ट्र संघ प्रथम स्थानी राहील का आणि अशा पद्धतीच्या ज्या स्पर्धा होतात ह्या कराटे खेळाला कुठेतरी एक नवीन ओळख निर्माण करून देण्यासाठी मी सपिल सय्यद आणि माझे बंधू साहिल सय्यद आम्ही अशा पद्धतीच्या ह्या स्पर्धा अहिल्यानगर शहरामध्ये आयोजित करत असतो त्याचप्रमाणे युथ कराटे फेडरेशन आणि स्पोर्ट्स ओके हो या दोन्ही संस्थांचा आम्हाला एक मोठा सहकार्य हो या स्पर्धेसाठी लाभणार आहे या स्पर्धेचं थेट प्रक्षेपण म्हणजे की लाईव्ह टेलिकास्ट स्पोर्ट्स ओके या ओ टी टी प्लॅटफॉर्म वर केलं जाणार आहे या स्पर्धेसाठी आम्हाला विशेष सहकार्य आले अनेक जणांनी केलं ज्यामध्ये अहिल्यानगर रुरल अँड अर्बन कराटे असोसिएशन आहे माझे सहकारी मित्र असतील अमोल काजळे असतील आमचे गुरुवर्य घनश्यामजी सानप असतील तसेच अमोल शेटे साहेब असतील या सगळ्यांनी मिळून या स्पर्धेला बहुमोल असं सहकार्य केलं तसेच अनेक कंपन्यांनी यामध्ये एक मोलाचा वाटा पार पाडला आणि त्याचबरोबर उपमुख्यमंत्री चषक दोन हजार पंचवीस या स्पर्धा या फक्त राज्यातल्याच नाही तर देशातल्या देश सर्वात भव्य कराटे स्पर्धा होतील असं मला वाटतंय आणि ज्या स्पर्धा आहेत या स्पर्धेला जास्तीत जास्त नागरिकांनी देखील उपस्थित राहावं की कराटे हा खेळ कसा असतो कसा खेळला जातो हे पाहावं आणि कराटे खेळायला एक नवीन ओळख मिळवून द्यावी अशी मी विनंती करतो आणि थांबतो अहिल्यानगर शहर शिवसेनेच्या वतीने आणि एकोणीस जानेवारी रोजी माननीय माझी उप माजी, माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नावाने या ठिकाणी आपण स्पर्धा कराटे स्पर्धा भरत आहोत खऱ्या अर्थाने आपण पाहतोय की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे जे विचार आहेत ते ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या त्यांच्या विचाराला धरूनच या ठिकाणी खऱ्या अर्थाने आम्ही नगर शहर शिवसेनेमध्ये पहिल्यापासून काम करत आलेलो आहोत माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांना प्रेरित होऊन वेगवेगळ्या वेग संघटना वेगवेगळ्या संघ खेळाडू असतील कलाकार असतील वेगवेगळ्या संघटना या आम्हाला येऊन भेटतात आणि वेगवेगळे वेग कार्यक्रम घ्यावा अशी आमच्याकडे या ठिकाणी मागणी होत असते खऱ्या अर्थाने पाहतोय की मुलांना व्यासपीठ मिळवून देण्याचं काम या ठिकाणी वेळोवेळी शहर शिवसेनेने या ठिकाणी केलेलं आहे वेगवेगळे खेळ या नगर शहरामध्ये खेळले पाहिजे या आपण पाहतोय की मुलांना लहान मुलं आता सर्वांच्याच घरात त्या ठिकाणी मोबाईल आणि मोबाईलवरचेच गेम यामध्ये पोरं गुंतून गेलेले आहेत त्यामधून त्यांनी बाहेर पडून त्यांनी खऱ्या अर्थाने वेगवेगळे वेग वेग खेळ असतील खेळामध्ये कलेमध्ये वेगवेगळे वेग वेग स्पर्धेमध्ये भाग घेतला पाहिजे आणि त्यांची ती जिद्द आणि चिकाटी दी हीच त्यांना पुढं आयुष्यामध्ये कामाला येत असते या अनुषंगाने या ठिकाणी आम्ही या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे अशाच पद्धतीने मोठ्या मोठ्या स्पर्धा घेऊन आम्ही पुढील काळामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेब यांची या ठिकाणी नगर शहरामध्ये एक मोठा कार्यक्रम घेणार आहोत आणि सर्वात महत्वाचं की ह्या स्पर्धेसाठी आपले माजी पालकमंत्री आणि नामदार राधाकृष्ण साहेब या ठिकाणी उपस्थित राहणार आहे त्याच पद्धतीने आमदार संग्राम भाय जगताप या ठिकाणी उपस्थित राहणार आहे शिवसेनेचे दोन्ही आमदार विठ्ठलराव लंगेसाहेब आणि अमोलजी खराड खताळ हे या ठिकाणी उपस्थित राहणार आहे आणि एकोणीस तारखेला आमचं बोलणं चालू आहे पक्षाच्या वतीने कुणी आ, मंत्री महोदय या ठिकाणी आणण्याचं या ठिकाणी आमचा मानस आहे की जेणेकरून नगर शहरामध्ये आपण कुणी मंत्री आले तर आपण त्यांच्याकडून काही ना काही मागितलं पाहिजे आपल्या शहराच्या विकासासाठी मध्ये भर पडली पाहिजे या अनुषंगाने या ठिकाणी आमचे सगळे प्रयत्न राहतील एवढंच बोलतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र शहर शिवसेनेच्या वतीने माजी मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या संयुक्त विद्यमानाने आणि कराटेचे जे आमचे जे आम जे भाई आणि सामील भाई यांचे जे कराटेचे जे स्पर्धा त्यांनी त्या ते ठिकाणी आम्ही सगळ्यांनी मिळून आयोजित केलेली आहे या स्पर्धेसाठी राज्यातून पंधरा राज्यातून जवळजवळ आठशे साडेआठशे विद्यार्थी आपलं खेळाडू या ठिकाणी खेळायला येणार आहे अठरा आणि एकोणीस तारखेला त्या आम्ही स्पर्धा भरवलेल्या आहेत त्या स्पर्धा पाहण्यासाठी नगर शहरातली जनता तर येणारच आहे आणि ते चॅनलवर देखील आम्ही त्या ठिकाणी दाखवण्याचा शहराच्या वतीने प्रयत्न करणार आहोत आणि जसं साहिल भाईने सांगितलं की आम्ही त्यांना किट देणार त्यांना एंट्री फी त्यांचं राहण्याचं आणि जेवणाचं देखील त्यांचे सगळी सोय आम्ही या संयोजकाच्या दोन्ही संयोजकाच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेले आणि त्या ठिकाणी स्पर्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पार पडतील असे आणि आपण सगळे पत्रकार आणि न्यूज वाले त्याला प्रसिद्धी देतात अशी मी आशा बाळगतो आणि माझे दोन शब्द थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र